हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogs तुमचं स्वागत आहे. आता बाजारात करवंद आलेली आहेत, हिरवीगार चांगली आंबट. तर करवंदाचं मी तुम्हाला लोणचं दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य करवंद, हा एक वाडगाभर करवंद आहे, साधारण पाव किलो असतील. पाव किलो ही करवंद आहे साधारण. नंतर त्याला ला हे जे करवंद आहेत ही मी पहिले मिठाच्या पाण्यात टाकली आणि कारण त्याला चीक असतो, आणि ही जवळजवळ वीस मिनटं मिठाच्या पाण्यात ठेवली आणि मग ते पाणी प फेकून दिलं. करवंद त्या पाण्यात चोळून घेतले, तो चीक निघून गेला आणि ते पाणी फेकून दिलं आपण. आणि पुसून ही अशी करवंद मी वाडग्यात भरलेली. त्याच्यानंतर त्याला लागणारं लोणच्याला साहित्य म्हणजे हे एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे, लाल मोहरी अर्धी वाटी, दोन चमचे मेथी पावडर आणि तीन चमचे मीठ, सेंधव मीठ घेतलेलं आहे. तर आपण आता बघूया कसं लोणचं करायचं ते. तर हे करवंद जे आहेत ते मी ठेचून घेणार आहे पाट्यावरती. तर अर्ध बोबडी अशी ठेचून घ्यायची आहेत, तर ती मी ठेचून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर ही करवंद बघा पाट्यावरती ठेचून घेते, ते बघा अशी मध्ये मध्ये, ते बघा अशी ठेचलेली आहे सबंध. खलबत्त्यात पण तुम्ही ठेचून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे ही करवंद ठेचून घ्यायची. आता आपल्याला आधी फोडणी करायला मी घेते, कारण ती फोडणी गार करून घालायला लागते, म्हणून आधी आपण फोडणी करून घेऊया. तेल आपण घेतलेलं आहे पाऊण वाटी तेल. आता याची फोडणी घालून घ्यायची आणि फोडणी गार करत बाजूला ठेवायची, कारण ही फोडणी गार झाल्यावर मग ह्याच्यावर घालायचे, ते सांगते मी तुम्हाला. आता आपण एक चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडल्यानंतर मग हळद घालायची, दोन चमचे हळद घालते. गॅस मिडियम ठेवायचा आणि एक चमचा हिंग. हे एवढंच साहित्य फोडणीला घालायचंय, कारण आपली पाव किलोच करवंद आहे. अर्धा किलो घेतली तर हेच प्रमाण दुप्पट घ्यायचं. फोडणीचा रंग असा आला पाहिजे. आणि ह्या स्टेजला फोडणी आता आपल्याला मोहरी तडतडायची कमी झाली की बंद करून घ्यायची.
आता मी फोडणी बंद करते. तर मोहरीची तडतड थांबली आणि आपली आता ही फोडणी तयार झाली आणि मी गॅस बंद केला. तर हा रंग आला पाहिजे. आता मी ही जी अर्धी वाटी मोहरी घेतलेली आहे, लाल मोहरी, ती मिक्सरच्या भांड्यात घालते आणि ती पाण्यात आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. साधारण अर्ध भांडं पाणी घालते आणि ती पाण्यात वाटून घ्यायची आहे, चांगली घुसळून घ्यायची मिक्सरमधनं. तर ही बघा अशी फेसाळून घेतलेली आहे. जेव्हा आपण मोहरी, तर मी एक भांडं पाणी टाकलं होतं, पाऊण ते एक भांडं पाणी, पण पुन्हा मला थोडं पाणी घालावं लागलं कारण ती मोहरी चांगल्या पद्धतीने घुसळून घेतली गेली पाहिजे, की आपल्याला त्या वासाने ठसका लागला पाहिजे. इतकी ती बारीक पेस्टसारखी आहे बघा, किती पेस्ट केलेली आहे. जितकी घुसळून घ्याल तेवढं मिक्सर फिरवाल तेवढं चांगलं. एकदम बारीक पेस्ट झाली पाहिजे. करवंदामध्ये आता ही पेस्ट सबंध घालायची. मी हातानेच घालतीये. घुसळताना थोडं पाणी वाढवलं तरी चालतं, पण ती घुसळली चांगली गेली पाहिजे. लाल मोहरीच वापरायची. त्याच्यानंतर एक मोठी वाटी गूळ, तर तुम्ही किसून घेऊ शकता, बारीक करून घेऊ शकता, कारण हा गूळ नंतर विरघळणारच आहे. तीन चमचे ते मीठ, दोन चमचे मेथी जी भाजून कूट केलेली. आता आपण हे मिश्रण कालवून घ्यायचं आहे. हे लोणचं तात्पुरतं लोणचं आहे, टिकाऊ लोणचं नाही. आता हे मुरायला जवळजवळ आठ दहा दिवस जातात. आता आपण हे सर्व कालवून घेतलेले. आता आपल्याला फोडणी घालायची, जी गार झाल्यावर घालायची आपल्याला. मेथी ज्या मिक्सरमध्ये घुसळली होती त्याच्यात मी अर्धी वाटी पाणी घालून मिक्सर साफ करून घेतले, म्हणजे आपलं काही वाया जायला नको. आणि हे पाणी ह्याच्यात घालून द्यायचं. हे पाणी वापरून आपण केल्यामुळे हे लोणचं जास्ती काळ टिकत नाही.
फ्रीजमध्ये ठेवलं तर.
तर फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवलं तर ते राहील, पण बाहेर राहिलं ठेवलं तर हे लोणचं राहणार नाही. तर हे आपण आता सगळं मी काय काय ज्या वस्तू घालायच्या त्या साहित्य ते घातलं आहे. मग फेसाळलेली मोहरी आपण हे घालून घेतलं. आता आपण फोडणी घालूया. ही फोडणी मी गरम फोडणी केल्यानंतर ती फोडणी गार केली आणि आता गार फोडणी मी घालते.
ही फोडणी गार करून मग मी घातलेली आहे. व्यवस्थित कालवून घेऊया. फोडणी आपली घालून झाल्यानंतर मी हे कालवून घेतलं आहे. आता दोन तीन चमचे मी तिखट घालते. दोन चमचे मोठे मी तिखट घालते. तर हेही आपण कालवून घेऊया. मी फोडणीत तिखट घातलेलं नाही आहे, वरून असं तिखट घातलेलं आहे. फोडणी घातली त्याच्यानंतर मग हे दोन चमचे तिखट घातलेलं आहे. तिखट आपल्या आवडीनुसार घाला. त्यामुळे हे लोणचं आंबट, तिखट आणि गोड अशी मिश्रित चव लागते. चटपटीत हे लोणचं लागतं. आता दुसरं एक मी तेल गरम करून गार केलेलं ते थोडंसं मी ह्याच्यात अर्धी वाटी घालणार आहे. ते पण तेल नुसतं तेल मी गरम केले, हे बघा हे तेल गरम करून गार केलेले. तर हे एक वाटी तेल आहे, मी ह्याच्यातलं फक्त अर्धी वाटी तेल घालते. हेही तेल गार घालायचे बस, कारण हे टिकाऊ लोणचं नसल्यामुळे, तात्पुरतं हे लोणचं असल्यामुळे तेल जास्ती घालण्याची गरज नाही. पण टिकाऊ लोणच्यासाठी मी नेहमीच सांगते तुम्हाला की एक इंच तेल हे लोणच्याच्या वरती ठेवायचं, पण ह्याला काही त्या गोष्टीची जरुरी नाही, कारण हे टिकाऊ लोणचं कर दाखवत नाही आहे मी तुम्हाला. आता हे मी बरणीत भरून ठेवते. आणि हे लोणचं जास्ती काळ टिकण्यासाठी हवं असेल तर मग तुम्ही फक्त फ्रीजमध्ये ठेवा. पाणी वापरून हे लोणचं केलं आहे त्याच्यामुळे हे जास्ती काळ बाहेर राहणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला मी करवंदाचं लोणचं दाखवलं आहे तात्पुरतं. हे आठ दहा दिवसातच तुम्हाला खायला खाण्याजोगं होतं. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे लोणचं करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अतिशय चटपटीत हे लोणचं लागतं. तिखट, गोड आणि आंबट हे तिन्ही चव या लोणच्यामधून तुम्हाला मिळतात. तर तुम्ही जरूर हे करून बघा आणि सांगा लोणचं कसं झालं ते आणि कॉमेंट्स करा. Thank you.